जयंत पाटलांसोबत नेमकी चर्चा काय झाली, चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगून टाकलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मध्यरात्री भेट घेतली आणि या भेटीत दोघांमध्ये एक तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. बावनकुळेंच्या बंगल्याबाहेर मुंबईमध्ये ही भेट घेतली असून यावेळी भाजपाचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील उपस्थित होते आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठं काहीतरी घडणार अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांसमोर खुलासा केला आहे. जयंत पाटील काल SANGLI जिल्हा आणि त्यांच्या जिल्ह्यातील महसूल खात्याशी संबंधित काही विषय घेऊन भेट घेण्यासाठी आले होते. विखे पाटील सोबत होते. चौदा ते पंधरा विषय महसूल विभागाशी संबंधित असल्याने भेट झाली. SANGLI जिल्ह्याच्या विकास कामाबद्दल त्यांनी चर्चा केली. येणाऱ्या अधिवेशनात या चौदा समस्या माझ्या दालनात बैठक लावून ते सोडवणार आहेत असं आश्वासन त्यांना दिलं आहे. काल संध्याकाळी साडेआठ ते नऊ दरम्यान माझ्या अधिकृत बंगल्यावर ही भेट झाली. तेव्हा चारशे ते पाचशे लोक त्या ठिकाणी होते. ही राजकीय भेट नव्हती, कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही, फक्त विकास कामांची चर्चा झाली. जयंत पाटील यांनी काल कुठलीही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंत पाटील यांच्या राजकीय भवितव्याबद्दल बोलावं एवढा मोठा नाही असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
अ, बावनकुळे साहेब, अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी आपली रात्री प्रदीर्घ भेट झाल्याची माहिती आहे.
माननीय जयंतराव पाटील साहेब काल SANGLI जिल्ह्यातील आणि काही त्यांच्या मतदारसंघातील चौदा पंधरा विषयाचे निवेदन आणि काही महसुली खात्याच्या संबंधाने एक दोन बैठका घ्याव्या लागतील अशी काही प्रकरणं होते. त्यांनी सर्व विषय माझ्यासमोर मांडले. माननीय विखे पाटीलजी सुद्धा माझ्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या SANGLI जिल्ह्यातल्या विकास कामाबद्दल खूप वेळ चर्चा केली. मी त्यांना आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी SANGLIची आणि या चौदाही समस्याची बैठक माझ्या दालनात लावणार आहे.
अ, केव्हा ही भेट झाली, किती वाजता झाली? कारण वेगवेगळे तर्कवितर्क, रात्री उशिरा पण भेट झाली असं म्हटलं जात आहे आणि राजकीय
काल साडे काल रात्री सायंकाळी साडेआठ नऊ वाजता बी फाईव्ह बंगल्यावर, अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर चार पाचशे लोक त्यावेळी भेट झाली तेव्हा होते. ते अधिकृत माझ्या वेळ घेऊन आले होते आणि त्यामुळे काही ती राजकीय भेट नव्हती आणि कुठलीही राजकीय चर्चा सुरू झाली नाही, केवळ विकासाची चर्चा झाली. जयंत पाटील साहेबांनी दिलेले चौदाही मुद्दे ते महत्वाचे होते, मी ते मार्गी लावणार आहे.
बावनकुळे साहेब, आपला इतका राजकीय अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं त्यांच्या पक्षामध्ये त्यांचं काय भविष्य आहे असं वाटतं?
नाही, त्यांनी काल काही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंतराव पाटील साहेबांच्या राजकीय भविष्याबद्दल बोलणे इतका मोठा मी नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.